नाही तर परत खाऊ नाही देणार. हाय खा खा खा. काय आहे ग? कोबी आहे. नाही मम्मी नको याला.
तनू
आमच्या शाळा
तनू
इथे खा.
ए ससा चल. अशी पावसाने मेहरबानी केला नाही.
हम्म.
<laughs> ते बघतोय का कसे. आपण चाललोय जरा फिरायला. हा माउंट व्यवस्थित बसलाय की नाही माहित नाही. आज गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आहे, तर थोडं जरा फिरून येऊया आपण डेरवणला. पूर्ण बाईकची माझ्या वाट लागली. चैन पूर्ण हे झालंय, आपला गंज पकडलाय आणि लूज पण झाले, टायरमध्ये हवा पण नाही. आणि काल गेलेलो गणपतीपुळेला. इथून आता आपल्याला राईट घ्यायचा आहे. हा जो राईट दिसतोय ना, तिथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. म्हणजे सावर्ड्याच्या इथून जे माझं घर आहे तिथून बाहेर आला तर तिथून राईट घेऊन लगेच लेफ्ट आहे. थोडासा डिस्टन्स आहे माझ्या इथून. हे आता आपण आलो आसुर्ड्यातून, 1-2 किलोमीटर आहे. हॉस्पिटल कसलं आहे हे? श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्ट आहे. म्हणजे तेच हॉस्पिटल आहे काय? हॉस्पिटल आहे डेरवणचं हॉस्पिटल. कारण एक तर मला माहिती नाही, खूप दिवसांनी येतो तर हे जस्ट तुम्हाला असं दाखवण्यासाठी, जर तुम्ही कधी येत असाल हॉस्पिटल माहिती पाहिजे.
आईस्क्रीम कॉर्नर.
मग आलेलं आहे, तुम्ही समोर बघतच असाल. छान आहे खूप. पावसात जरा ते पुतळ्यांवर प्लास्टिक घालून ठेवतात. हे बघा, खूप छान केलंय. कधी इथून तुम्ही जात असाल हायवेनी तर सावर्ड्यावरूनच आहे डेरवण साईडला. खूप छान आहे बघा, हत्ती घोडे, शिवाजी महाराजांचं जे असतात सैनिक, त्यांचं पूर्ण हे केलं. फक्त चालू असलं पाहिजे, कारण दरवेळी बंदच असतं. मला वाटतं आज पण बंद आहे. आहे आहे चालू आहे.
तुमचं नशीब चांगलं आहे, ते चालू भेटलं.
हे बघा हा गेट आहे. वाचली, गाडी पडली होती मस्त.
तरी व्हिडिओ काढायला परमिशन नाही आहे, पण मी गपचूप काढतोय. मस्त आहे, शिवाजी महाराजांचं आहे सर्व. चांगलं ते आलेली. हे बघ किती छान दिसतंय. स्वराज्याची स्थापना.
शपथ.
हा तेच श्री रोहिडेश्वरांच्या मंदिरात स्वराज्याची शपथ भाग आहे. मी व्हिडिओ चुपचाप काढतोय कारण अलाव नाही. आणि हे जे तुम्ही दिसताय ह्याच्या आतमध्ये शिवाजी महाराजांचं आहे मेन एक मूर्ती पण आहे घोड्यावरती. आणि काय आहे? हां, मंदिरसुद्धा आहे. हे आतला परिसर आहे. असं मंदिराच्या गोल छान आहे खूप. व्हिडिओ काढायला परमिशन नाही तरी काढतोय. तुम्हाला बोललो ना आतमध्ये. ही शिवाजी महाराजांची मूर्ती खूप छान आहे. तर गावचे लोक इथे मठ बोलतात, पण माहीत नाही मला पण एवढं, कारण मी पण लहानापासून मठच ऐकायला आलं आहे. श्री शिव समर्थगड श्री क्षेत्र डेरवण, डेरवणला आहे. हा गेट आहे आतमध्ये. समोरचा एक गेट बंद होती, तिथे समाधी आहे समोर तिथे. हां, हा हे बाहेरचा मेन गेट आहे. आणि तुम्ही जे दृश्य बघितलात जेव्हा बाईकवरनं येताना, तर हे सर्व आहे इथे. खूप छान दिसतंय. हे बघा, तुम्ही मागच्या एकदा फोटो बघितला असाल इंस्टाग्रामवर, मी टाकले होते. झाडं वगैरे मस्त लावलेत लाईनीत. बाईक पडता पडता वाचली व्हिडिओमध्ये, बघा फाटला हात.
आणि लागलं पण आहे.
नशीब, नाही तर झालं असतं कल्याण खाड करणं आवाज आला असता. आधीच गाडीची वाट लागली 600 किलोमीटर चालून. 600 नसतील झाले, 500 झाले असतील. बघितलात या तुम्ही कधी आलात तर शिवाजी महाराजांचं आहे आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं. हे बघा इथे मेन लिहिलेलं आहे सगळं. वयो काय काय लिहिलं आहे, वयानुसार साडी व फ्रॉक, म्हणजे हे घालू नका वेस्टर्न कपडे, व्यवस्थित जा. धूम्रपान करू नये कुठल्या पदार्थाचा. आणि फोटो व्हिडिओ काढताना तुम्हाला मी सांगितले, पण आपण काढले आहेत. काय करणार, दाखवण्यासाठी, आपल्या गावचंच दाखवण्यासाठी तर काढले मी आता. आणि टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 6. आणि समाधी मंदिर तुम्हाला बोललो ना तिकडचा गेट, ते 12 वाजेपर्यंतच चालू असतं आणि मग परत 2 ते 6मध्ये चालू होतं. ओके, आता बंद आहे. हे तुम्हाला असोड्याचं पहिला बोर्ड लागेल, हा पहिलाच लेफ्ट आहे मेन. तुम्हाला मगाशी येताना बोललो की तो ब्रिज लागतो मेन, गावची ट्रेन जाते. हे घर तुम्हाला बायतरी सांगतो, माझी मावशी आहे, त्यांचं गाव, माझ्या काकांचं. इथे आलोय खूप वेळा, राहिलो पण नाही लहानपणी. हा बघा, हा ब्रिज तुम्हाला बोललो तो, ह्या ब्रिजवर सुद्धा गेलोय. जेव्हा ट्रेन येते तेव्हा खूप भयानक वाटतं. आता देत नाही जास्त जाऊन, म्हणजे जाऊ शकतो पण नाही जात आता जास्त. म्हणजे ते खूप सारे बोलतात ना प्रकार असतात भूताभिताचे, त्यामुळे अवॉइड करतात लोक. घरचे पण ओरडतात की नाही जायचं. नाहीतर हे बघ खारुताई, आज एवढ्या खारुताई बघितल्यात ना. आमचे बदक कोणतरी गायब केले, नाही तर बदक तुम्हाला दिसले असते. 2-3 बदक होते, 2-3 बदक होते मस्त. ते वेळ तुम्हाला पॅक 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 करताना दिसलं. आणि कालच 1-2 जणांची स्टोरी बघितली आहे. ते कुठलं पेट्रोल पंप होतं ते?
ते
असुर्ड्याच्या पेट्रोल पंपवर सिंह, लायन, विचार करा. म्हणजे इथे हे कुठून कुठून पळून आलेले असे फिरतायत. आणि 2-3 आठवड्याआधी बघा पक्षी बघा, हे बघा, वाव. आणि 2-3 आठवड्याआधी कोल्हे आलेले 5-6. विचार करा, विचार करा म्हणजे किती फिरणं डेंजर आहे. हा बघा, हा शिवाजी महाराजांचा इथला आणि आमचं इथे घर.
आता कुठे
थोडं पावसामध्ये थोडं रिस्की होतं बस. आरती चालू आहे का?
थांबा.
गणपती बाप्पा
मोरया.
ही अगरबत्ती नाही.
मोरया.
अरे आरती ते घेतलंय मी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया. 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 लवकर या.
मंगल मूर्ती. 1 2 3 4
3 4 पतीचा जय जयकार.
5 6 7 8.
तीचा जय जयकार. दहा.
दादा व्हिडिओ पाठव.
हा. मोरया.
हिनं काय कागद घेतला ना?
हे बघा, लाईनीत मस्त ठेवलेत, कोकणाकडची पद्धत.
खाली घ्या. हातावर घ्या, हातावर गणपती घ्या. थांब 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 थांब, काय करतो? थांब, काय ठेवतो? हातावर घ्या, हातावर.
ए राव इथे. दुसरी कुठे गेली दुसरी? दिवा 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 ये ये सानिका ये ना. व्हिडिओ ओढा आहे काय नाही. पाठचा तुम्ही बघितला तर विसर्जन किती मस्त झालं. तर माझे व्हिडिओ फोटो आलेत की नाही माहीत नाही, पण पाठचा नजारा खूप छान आहे. मस्त विसर्जन झालं. फायनली विसर्जन झालंय. ही छोटी बहीण सुहानी, सानिकाची बहीण. हा वरच्या घरातला तुझं नाव?
विनय.
विनय. तर चला आता जाऊया वरती. विसर्जन करून झालंय, नाश्ता करून झालाय, फ्रेश झालं मस्त आंघोळ करून. आणि आता चाललोय असुड्यातील गुरववाडीचा राजा गणपतीच्या आरतीसाठी. ह्या मंडळी येत आहेत छोट्या छोट्या आरती म्हणायला. नाही ते नाही दिसत आहे, यांना पण घेऊन जायला पाहिजे. रात्रीचा व्ह्यू बघा. हा पोरी चालल्या आहेत. एक ससा, एक कासव, एक डुक्कर आणि एक कोण आहे? सुहानी नाव सांग.
नाही, मला नाव नाही काय.
काळा मोर.
काळा मोर नसतो.
हे बघा व्ह्यू बघा, मस्त दिसतं एकदम. हा जिथे मी राहतो त्यांचं थोडंच वरती घर आहे, विनय कदम यांचं. असुरड्याचा गुरवाडीचा राजा इथे आहे. तर आपण बघूया आता. आणि तो हाय विनय सुद्धा आहे, तर त्याची पण ओळख करून देतो. त्याच्या मोठा भाऊ की छोटा भाऊ लग्न झालं ते आता. हां, छोटा भावाचं लग्न झालं तेव्हा आलो होतो. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे घर आहे आमच्या घराच्या वरतीच आहे.
हे बघा, ते लग्न झालेलं प्रणय आणि शुभविवाह ते अजून आहे सिद्धी ही मूर्ती. हा विनय कदम आणि त्यांचे वडील.
विजय विनायक कदम.
हां, त्यांची मम्मी आणि सून त्यांची. छोट्या भावाचं बोललो ना, लग्न झालं त्यांची ही मूर्ती. हा, असोडाचा गुरवाडीचा राजा.
मंगलमूर्ती.
मोरया.